नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात पुढील 48 तासासाठी ताजे अपडेट देणार आहे. वातावरण बदलत आहे. WD पाठी WD आता सुरू झालेत. दक्षिण भारतात खास करून अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत आणि वातावरण बदलायचं हे एक लक्षण आहे. मी माझ्या यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये बाष्पयुक्त ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला होता आणि आपण समोर बघू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, बीड या अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग निर्माण होणार आहेत. एखाद दुसऱ्या ठिकाणी हा पाऊस होईल, फार मोठ्या पावसाचं वातावरण नाही, परंतु तरी देखील शेतकऱ्यांचा माल भिजणार नाही, नुकसान होणार नाही, यासाठी शेतकऱ्यांना सतर्क राहावं लागणार आहे. आपण पुढील 48 तासाचं जर तापमान बघितलं, महाराष्ट्रामध्ये तापमानात वाढ झाली असून थंडीचं प्रमाण संपलं आहे. आपण पुढेही 19 तारखेपर्यंत नजर टाकली तर तापमानात थोडी चढउतार जरी झाले तरी आता उन्हाचे चटके दुपारी बसणार आहेत. त्यामुळं हिवाळा संपून आपण उन्हाळ्यात प्रवेश करतो आहोत. आपण बघतो की उत्तर भारतात आता WD आलेला आहे आणि तो उद्या आणि परवा तीव्र स्वरूप धारण करेल. आपण बघतो की जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, पंजाब, हरियाणाचा उत्तरेकडील भाग, उत्तर प्रदेश या सर्व भागामध्ये एक मोठं अवकाळी पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि हे WDचं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी बर्फवृष्टी, गारपीट या बाबी घडण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये ECMWF मॉडेलचा अंदाज 100% बरोबर येतो. महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत आहे आणि 18-19ला सुद्धा स्थानिक स्वरूपाचे ढग महाराष्ट्रात असणार आहेत. त्याचा फार मोठा पावसाळी प्रभाव जरी नसला, एका दुसऱ्या येणाऱ्या शिडकाव्याचा परिणाम त्या भागात होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घेण्याची गरज आहे. सध्या उत्तर भारतात WD, दक्षिण भारतामध्ये किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची स्थिती असं वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात असं वातावरण आहे. या वातावरणात साधारणपणे आपण पुढील 2 दिवसामध्ये म्हणजे पुढील 48 तासात या वातावरणात काय बदल होतोय ते आपण बघतो आहोत. साधारणपणे 19 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात होईल अशा प्रकारचा अंदाज नाही, परंतु स्थानिक ढगांची शक्यता नाकारता येत नाही. केवळ ढगाळ वातावरणसुद्धा काही भागात होऊ शकतं. आपण समोर बघू शकता की महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, बीड या भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि या ढगाळ परिस्थितीतून हलका पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. हे स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत, त्याच्यामुळे प्रत्यक्ष सर्व मॉडेलमध्ये जरी हे ढग दाखवले जात नसले तरी देखील काळजी घेण्याची गरज आहे. ज्या ढगाळ परिस्थितीविषयी बोलतो आहोत ती ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आहे. एकदम मोठा पाऊस या ढगाळ परिस्थितीत होणार नाही, परंतु हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो असा आपला अंदाज आहे. त्यामुळे सर्वच मॉडेल हा अंदाज स्पष्टपणे देत नाहीत. मात्र 1012 हेक्टापास्कलचं कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रात असल्यामुळे ही ढगाळ परिस्थिती काही भागात तयार होते आहे. 20 तारखेच्या सकाळी 8 वाजेपर्यंतचा हा हवामान अंदाज आहे. त्यामुळे फार पावसाचं वातावरण नाही, स्थानिक ढगांची शक्यता मात्र कायम आहे. आपण या काळात वाऱ्यांची स्थिती जर बघितली तर दोन्ही समुद्रात उच्च दाब आहे, त्यामुळे लगेचच पावसाचं वातावरण तयार होत नाही. परंतु जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या आजूबाजूने 1010 किंवा 1012 हेक्टापास्कलचं वातावरण तयार होईल तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात त्या त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आहे. उच्च दाबाची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात असून या वाऱ्यांमुळे ही ढगाळ परिस्थिती निर्माण होते. उत्तर भारतात तीव्र अशा प्रकारचा WD सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि या WDमुळे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होणार आहे. त्यामुळे अनेक दिवसानंतर तीव्र अशा स्वरूपाचा WD उत्तर भारतात सक्रिय होतो आहे आणि या WDमुळे जवळपास राजस्थानपासून पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत, उत्तर प्रदेश, बिहारपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे WDचं वातावरण या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत जाण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.